प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र.
येवले शहरातील प्रचाराची रंगत वाढली असून प्रभाग क्रमांक 12मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार शंकर उर्फ गोटू मांजरे यांनी प्रचारात मोठ्या प्रमाणावर आघाडी घेतल्याने प्रभागातील फिवर वाढला आहे. राष्ट्रवादी पार्टीचे प्रदेश सरचिटणीस दिलीपअण्णा खैरे यांनी प्रभागाचा आढावा घेऊन कार्यकर्त्यांना महत्त्वाच्या सूचना दिल्या. गोटू मांजरेच्या रूपाने एक चांगला चेहरा प्रभागातील जनतेला मिळणार असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले. तसेच संपूर्ण प्रभागाचा आढावा घेतला. मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद पाहता दिलीप अण्णा खैरे यांनी समाधान व्यक्त करून प्रसारमाध्यमांशी संवाद साधला. न्यूज लोकतंत्र 18साठी अयुब शाह, येवला.
आज येवला नगरपालिकेच्या निवडणुकीच्या प्रचारासंदर्भामध्ये आमचे महायुतीचे उमेदवार, नगराध्यक्षपदाचे उमेदवार आणि खाली नगरसेवकसाठी उभे राहिलेले उमेदवार यांचा प्रचारासंदर्भात आढावा आम्ही घेतो आहोत आणि सर्व ठिकाणी चांगला प्रतिसाद आम्हाला मिळतो आहे. आणि मला असं वाटतं की सगळा प्रतिसाद बघता आमचे सर्व नगरसेवकांचे, युतीचे सर्व उमेदवार निवडून येतील आणि नगराध्यक्षपदाचाही विजय आमचाच होईल.